नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पिठलं करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि अद्रक घेतलेलं आहे थोडंसं, आणि कोथिंबीर नाही आहे तर ज्या थोडीशी होती तेवढीच मी घेतलेली. आणि आवडीप्रमाणे मिरच्या तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि दोन तीन कांदे घेतलेले आहेत मी. तर हे वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. तर हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी आणि हे सगळं वाटून घेते मी मिक्सरमध्ये. जाडसरच वाटायचं, जास्त बारीक नाही करायचं. कढीपत्ता पण घातलेला आहे. तर खूप झणझणीत मस्त पिठलं होतं. आणि थोडंसं जिरं घालणार आहे मी याच्यात, एक चमचा जिरं घालते आणि मस्त वाटून घ्यायचं. तर मंडळी हे थोडंसं मी जाडसर वाटलेलं आहे. तर ह्याच्यामध्येच ना कच्चे शेंगदाणे आहेत ना, छोटी वाटी टाकायची एक कच्चे शेंगदाणे, त्याच्यामुळे खूप छान पिठलं होतं. बघा मंडळी, जाडसर मी वाटून घेतलेले आहे, शेंगदाणे पण ह्याच्यातच वाटून घेतले. कच्चे शेंगदाणे घ्यायचे, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर आता कांदे कट करून घेणार आहे. आता मी कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकणार आहे. तर प्रियांकाला ना खूप पिठलं खावंसं वाटत होतं, पिठलं आणि तांदळाची भाकरी, म्हणून मी तिच्यासाठी खास बनवते पिठलं. आणि भाजीला घरात नसेल ना तर तुम्ही हे करू शकता पटकन, झटपट पण होतं आणि खायला पण खूप भारी लागतं, टेस्टी लागतं. तर हे नक्की करून बघा तुम्ही असं माझ माझ्या पद्धतीने पिठलं. तर आता तेल तापलं की जिरे मोहरी टाकणार आहे मी त्याच्यात. मोहरी टाकायची, जिरे टाकायचे आणि थोडासा ओवा घेतलेला आहे मी, हातावर क्रश करून टाकणार आहे थोडासा, त्याच्यामध्ये खूप भारी लागतो ओवा. आणि कांदा टाकणार आहे आणि आता कढीपत्ता टाकायचा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. टाकायचं, हळद टाकायची आणि परत मिक्स करून घ्यायचं चांगलं. जास्त पण लाल करायचा नाही कांदा. तर मंडळी ते आपण ठेचा करून घेतलेला होता मिरचीचा, तो पण घालायचा सगळा त्याच्यामध्ये, थोडासा परतून घ्यायचा दोन मिनिटं. तेल जरा ह्याला जास्तच लागतं, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, पण थोडंसं तेल जरा पिठल्याला जास्त लागतं. तर मंडळी आता मी बेसन एक वाटी घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे त्याच्यामध्ये एका हाताने ओतायचं आणि एका हाताने मिक्स करायचं, म्हणजे गाठी होत नाहीत. तर प्रत्येक भागामध्ये याला ना कोणी झुणका म्हणतं, कोणी पिठलं म्हणतं, तर तुमच्याकडे काय म्हणतात ह्याच्या ह्याला बेसन पण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता सगळं मिक्स करून झाले, मीठ टाकायचं आता चवीप्रमाणे.
मी एक चमचा भरून टाकलेला आहे मीठ, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि तुम्हाला किती पातळ वगैरे करायचं असेल ना तुमच्या आवडीप्रमाणे. आता हे शिजायला पण आणखीन लागेल एक दहा मिनटं. मी झाकण ठेवून पाच ह्याच्या मंद आचेवर शिजवणार आहे दहा मिनिटासाठी. मंडळी बेसन होतंय तोपर्यंत मी ना कैरी कापून घेते. कैरी आणली होती मी, तर ह्याच्याबरोबर खायला ना खूप छान लागते पिठल्याबरोबर. थोडंसं मीठ टाकणार आहे मी, हे बघा हे अशी. तर आता मी थोडंसं मीठ टाकते आणि थोडीशी हळद टाकणार आहे आणि अशी मिक्स करून घ्यायची. हे बघा खूप छान लागते, मस्त लागते. मीठ आणि हळद लावलं ना तर ही अशी कैरी खूप छान लागते जेवणाबरोबर आणि पिठल्याबरोबर तर खूप छानच लागते. मंडळी आता बघूया, पिठलं पण मस्तपैकी शिजलेले वाफेवर. हे बघा खूप भारी झालेलं आहे, एकदम मस्त झाले. तर आता गॅस बंद करायचा. आता तांदळाची भाकरी करणार आहे मी. हे बघा मंडळी, तांदळाचं भाकरी करणार आहे. तर त्याच्यासाठी मी गरम पाणी केलेलं उकळतं आणि त्याच्यामध्ये पीठ टाकून हे मळून घेतलेलं आहे. तर हे असं झालेलं आहे. तर मी खूप वेळा दाखवली आणि तुम्हाला डिटेलमध्ये जर पाहिजे असेल तांदळाची भाकरी कशी करायची तर मी मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी करून दाखवेल तुम्हाला. तर आता मी लाटून भाकरी कशी करते तुम्हाला दाखवते. तर हे एवढा एक गोळा घ्यायचा, छोटी मोठी तुमच्यावर आहे भाकरी केवढी करायची. थोडंसं पीठ टाकायचं खाली आणि गोळा ठेवायचा आणि हे लाटून घ्यायचे अशी पूर्ण फिरवून फिरवून लाटायची. बघा कुठेही चिटकत नाही, त्याचं समप्रमाणात घ्यायला लागते पाणी आणि ते पीठ. तर तुम्हाला जर एकदम डिटेलमध्ये पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की दाखवेल कशी करतात ते. हे बघा हे अशा पद्धतीने. मंडळी आता मी तव्याला थोडंसं गार असतानाच तेल लावायचं, म्हणजे डाग पडत नाहीत भाकरीला. आता मी टाकली भाकरी. पहिल्यांदाच लावायचं सुरुवातीला तेल, प-, प्रत्येक वेळेस नाही लावायचं, का तर डाग पडू नये भाकरीला म्हणून. आता थोडं पाणी लावून घ्यायचं आणि आता उलटून घ्यायचे.
हे बघा, डाग कुठेही नाही पडलेला आहे भाकरीला. आता मी कशी मस्त फुगते बघा, खूप छान होतात भाकरी आणि मऊ, दिवसभर मऊ राहतील अशा मस्त, दुसऱ्या दिवशी पण मऊ राहतात, एवढे छान होतात भाकरी. हे बघा, ह्या पद्धतीने असे काढून घ्यायचे चाळणीमध्ये. मंडळी ही पण अशीच टम्म फुगलेली एकदम. तर प्रत्येक भाकरी अशीच फुगते मस्त. हे बघा मंडळी, पिठलं भाकरी, तांदळाची भाकरी आणि इथं आंब्याचं लोणचं म्हणजे कैरी आणि इथं चटणी, खोबऱ्याची चटणी मी घरीच केली सकाळी, ते पण एवढं सुंदर झालेलं आहे ना. तर तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.